कोयनेचा आणि कृष्णेचा संगम झाल्यानंतर आई कृष्णाबाईचं समोर मंदिर आहे. पलीकडे कंकण कंकण शंकर इसका, हर सास सास में राम है, असे आमचे भगवंत भोलेनाथ रत्नेश्वर महाराज यांचं देऊळ आहे. अतिशय पावन पवित्र असं हे ठिकाण आहे कृष्णाकाठचं. स्वामींचं या ठिकाणी जिवंत समाधी घेतलेचं स्थळ आहे, मोठं पवित्र स्थान आहे आणि प्रीतीसंगम पाठीमागच्या बाजूला आहे. आता आपल्याला कल्पना आहे की असलेल्या या सगळ्या बागेच्या परिसरामध्ये कराडमधले नागरिक भयभीत झालेले आहेत. हे भयभीत कशामुळं झाले तर इथं म्हणजे सर्पांचं जास्त अधिवास आहे आणि तो अधिवास आता हळूहळू बागेकडे यायला लागला आहे. मध्यंतरी सर्पदंशही झाले, अनेक सर्प निघालेल्याचं या ठिकाणी आपण पाहिलं, बातम्या तशा आल्या. आणि मग कराड शहरासाठीचं असलेलं हे अतिशय उत्तम दर्जाचं असं हे बागेचं ठिकाण आहे आणि समाधान मिळवण्याचं, थोडीशी विरंगुळा घेण्याचं, बालकांना या ठिकाणी खेळण्याचं असं मनसोक्त असलेलं हे ठिकाण आहे. या पुढच्या बाजूला हा आमचा भुईकोट किल्ला आहे की ज्याचं ऐतिहासिक महत्त्व कराड शहरामध्ये आहे. आता ह्या भुईकोट किल्ल्याच्या खाली नेमकं काय आहे तर अतिशय झाडी झुडपं उगवलेली आहेत, झाडं नाहीत त्याच्यात, पण ती झुडपं आहेत आणि ह्या झुडपामध्ये या सर्पांचा या ठिकाणी काय अधिवास आहे. तर ती झाडी ही सगळी काढली गेली पाहिजे आणि ती झाडी काढून त्या ठिकाणी आपल्या सर्पांच्यासाठी जे काही वनस्पती आहेत त्या वनस्पती न येण्याच्या संदर्भात त्याची लागवड केली पाहिजे. त्याच्यामध्ये एक नंबर म्हणजे त्या ठिकाणी गवती चहा लावला पाहिजे. दुसरी गोष्ट, वेखंडाची जी झाडं आहेत त्या वेखंडाच्या झाडाच्या वासानं तिथं सर्पांचा वावर असू शकत नाही, होऊ शकत नाही. तिसरी गोष्ट, आपली बिबेची जी झाडं असतात, आपण बिबी खातो आणि बिबा त्याचा उपयोगाला येतो, त्यातनं औषधी वगैरे काही बनवल्या जातात. बिबा अतिशय अत्यंत महत्त्वाचं असं एक आयुर्वेदातलं फळ आहे. तर त्या ठिकाणी बिबीचे जर चार झाडं, दहा पंधरा झाडं जर लावली, वीस झाडं लावली तर त्यातनं जे बिबे उत्पन्न होतील ते दोन चार बिबे जरी त्या ठिकाणी सकाळच्या वेळी जायले तरी त्याला सापाला त्याचा वास अतिशय म्हणजे परिणामकारक ठरतो आणि सर्प त्या ठिकाणी येण्याचं टाळतात. माझा कराडकर हात खाली डोक्याखाली घेऊन असलेल्या या हिरवळीवर एक विरंगुळा घेण्यासाठीचं जे गणित आहे ते त्याला मिळालं पाहिजे, त्याला समाधान मिळालं पाहिजे बागेत आलेल्याचं, असं माझं एक विजन आहे.